ग, ह्या मुलाचं काय करू?
हॅलो गाईज, आता वाजलेलं आहे दुपारचे 2:15. 91 91 radio city so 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 Somnath. तर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे महाराष्ट्रामध्ये कुठं ऑस्करवाडी, कुठं जोगेश्वरी, नवीनच आलेलं आहे श्री येडेश्वरी स्पेशल अमृततुल्य चहा. तर काही तुमच्या समोर बघा, या स्पेशल अमृततुल्य येडेश्वरीचं काही वैशिष्ट्य आहे.
मला काय वाटते, चहासाठी कधी कुणाला नाही नाही म्हटलं पाहिजे का? कारण मी सांगतो अहो, कारण चहा बरोबर नुसतं तुम्ही टाइम नाही घालवत का? तुम्हाला कारण मी सांगतो. कारण चहा बरोबर सुख, तुमचं दुःख, इमोशन घालून चार मित्रांबरोबर गप्पा मारून आपला टाइम वेळ घालू शकतो आपण. त्यामुळे एखाद्याने तुम्हाला चहा प्यायला सांगितलं, त्याला कधी
असेल तर कधी कोणाला तुम्ही नाही म्हणू नका. कसं आहे ना, प्रेम करायला वय लागत नाही. हा, प्रेम करायला अहो वय लागत नाही. मग आपल्या डोक्यामागचे टेन्शन घालवायला दारू, गुटखा असल्या फालतू व्यसनापेक्षा चहा पिऊन चांगले डोक्यामागचे टेन्शन घालवायला काय हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये किती असे अमृततुल्य चहा स्पेशल आहेत, मग त्याच्यातलं एक नवीनच स्पेशल चहा येडेश्वरी अमृततुल्य चहा स्पेशल. तुम्ही चहाचा आस्वाद जिभेवर घ्या.